हा भाऊ ना काही ना काही कामं सांगतच राहतो.
ते काय कर, झाकण औषधी सगळ्यात राखी लावून एवढं झाकण तो तीड आला घेऊन ये.
हां हां
आता एक दोन तीन व्यवस्थित येते.
बर.
म्हणजे मग आता तिकडे डबे घेऊन काम नाही ना.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी शेतकरी कन्या सुवर्णा. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चालू आहे आमची गोबीला फवारणी. त्या मांजरीला काही काम राहत नाही, ती नुसती मागे फिरत राहते. चला म्हणलं आपण पटकन पाणी घेऊन जाऊ. 2 पंपमध्ये आपली फवारणी पूर्ण झाली. सकाळी सकाळी चुलीवर मम्मी मस्त अशा भाकरी बनवते खायला. तर जेवण वगैरे करून आता परत जायचं आहे वावरामध्ये. पूर्ण व्लॉग कंटिन्यू करा, खूप छान आणि मजेदार व्लॉग आहे आजचा. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जेवण वगैरे करून मस्त मी चालले आहे वावरात. मम्मी तू भजनं म्हणत होती काय ग? मला आवाज येत होता घरात. तेच आले ना ग मम्मी, आता उपटायलाच आले ना.
चांगलं पडायचं.
एक तास उपटलं ना तू. मी पलीकडे तास घेते अधुरा. हा बाई लावून हो माय अलाराम 5चाच लावून दे, 5लाच उठत आहे. म्हणून तर काही एवढं लवकर. मोत्या इकडे ये, चाल चाल भाऊ. कोथिंबीर उपटू लागतो का? आज खूप जास्त पावसाचा अंदाज होता, त्याच्यामुळे पटापट कोथिंबीर काढून जमा करून घेतली, नाहीतर सगळा चिखल होतो कोथिंबीर काढायला. तरीही थोडासा झिमझिम पाऊस आला आणि मग आम्ही रेनकोट घालून कोथिंबीर काढली थोडीशी राहिलेली. आणि मग आता जमा करून बैलगाडीत भरतोय गठ्ठे. अशा प्रकारे जमा करणं चालू आहे. काका काकू जोरात भिडले कोथिंबीर जमा करायला. पटकन जमा करून आता गाडीत भरून घेऊन चाललो. तर सगळी कोथिंबीर अशी गोठ्यामध्ये आणून टाकली आणि आता बाहेर खूप जास्त पाऊस सुरू झाला आणि मस्त आमची आता गड्ड्या बांधणं चालू आहे. एवढ्या गड्ड्या बांधणं झाल्या, थोडीशी राहिली. बाहेर खूप पाऊस चालू आहे. सांग बरं, इजू घुमलंय का? बस खाली. सांग बला, पप्पा कुठे गेले?
पप्पा का? पप्पा गावला.
गावाला गेले का? कोणत्या गावाला गेले? दवाखान्यात का? कोणाला घेऊन गेले?
पप्पाला.
पप्पाला काय झालं पप्पाला? बाई हो का?
घालून गेले. पीपी.
पै पै.
तुझ्या पप्पाच नाव काय आहे? तुझ्या पप्पाच नाव काय बे?
दाखवणे झाले.
मी त्या पप्पाच नाव काय?
नाव काय नाव?
नाव
दाखवणे झाले.
ए,
तिथे झालो तुम्ही.
ए, पूजा कुठे गेली?
काय म्हणलं होती?
पूजा कुठे गेली? पूजा.
मम्मी कुठे गेली बाई?
ए, कुदू नको ना.
आ मम्मा कुठे गेली ताई?
तू खायला सांगितलं ना? त्याला तू काय म्हणलं वाच
कट्टातुले.
खट टाकवली.
तिचं नाव पूजा आहे ना? पूजा.
नाही, मग काय आहे?
बाप्पाचं नाव आहे.
पप्पाचं नाव आहे पूजा.
पप्पाचं नाव पूजा आहे? अरे देवा, पप्पाचं नाव आहे.
हा, पप्पाचं नाव इजी घुमले आहे, हिचं नाव पूजा आहे. ही काय पप्पाचं नाव इजी आहे.
पप्पाचं नाव म्हणते पूजा. उठ बेटा उठ.
असं चांगलं तिथे.
अरे शांत बसा ना.
मग ना म्हणलं बाई, कैलास मध्ये आलं होतं, काय आले त्यांना तुम्ही जाताय पाणी असं लवकर वाप नसती, थोडं चांगलं असतं का?
गड्डा बांधला का बरं? इकडे गोळ्या. मोज ना, किती मोठं झालंय का मग मोज.